ठाकरेंची शिवसेना आणि मनसेतील संभाव्य युतीच्या चर्चांना काहीसा ब्रेक लागलेला असतानाच उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा राज ठाकरेंना साद घातली आहे. सामनाला दिलेल्या मुलाखतीत पुन्हा एकदा ब्रँड ठाकरेचा नारा बुलंद करत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत राज ठाकरेंना सोबत युतीचे संकेत दिलेले आहेत आणि नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
पुन्हा एकदा ब्रँड ठाकरेंची बात, उद्धवांची राज ठाकरेंना पुन्हा साथ, दिलसे युतीबाबत ठाकरेंचे पुन्हा संकेत, राज ठाकरेंचा अजूनही कळेना बेत. महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड टिकवण्यासाठी उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार येणार म्हणत जवळपास तीन महिने होत आले. या तीन महिन्यात सकारात्मक बाब म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्रही आले. दोघांनी भविष्यात एकत्र राहण्याबाबत विधानही केली, पण त्यानंतर मनसेने राजकीय युतीबाबत सपशेल मौन धारण केलंय. राज ठाकरे त्यांची भूमिका जाहीर करत नसले तरी इकडे उद्धव ठाकरे मात्र राज ठाकरे सोबत असल्याचं सांगत पुन्हा एकदा दिलसे युतीसाठी साथ देत आहेत.
ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख. तर ही ओळख
सामनाला दिलेल्या मुलाखतीतून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी ब्रँड ठाकरेचा उल्लेख करत राज ठाकरेंना टाळी दिली.
ठाकरे हे वारे नाही आहेत. आमची पाळंमुळं ही गेल्या कित्येक पिढ्यांपासून महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलेली आहेत, खोलवर गेलेली आहेत. अगदी जास्त पिढ्यांचा उल्लेख नाही केला तरी माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे. सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष, आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलोत. तो नुसता ब्रँड नाही तर ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे. तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले.
उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना साथ घातली असली तरी सुद्धा मनसे मात्र अजून सुद्धा पत्ते उघडायला तयार नाहीये. याचवेळी उद्धव ठाकरेंच्या ब्रँड ठाकरे विधानावरती भाजपाने मात्र जोरदार हल्ला चढवल्याचं दिसतंय.
देशभरामध्ये बाळासाहेब ठाकरे ही हिंदुत्वाचे आयकॉन म्हणून, हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांचे नाव पुढे गेलेलं होतं. तो हिंदुत्वाचा धागा हे लोकांनी सोडला. या जिहादांच्या प्रेमामध्ये हे लोक पडले, या हिरव्या सापांच्या प्रेमात हे लोक पडले आणि आज ते हिंदू ब्रँड संपवण्याच्या नावाने स्पष्टीकरण द्यायला लागतंय ना.
मग ही चूक आमची आहे का त्यांची आहे का त्यांनी हिंदुत्व सोडलंय?
आहे ना, जिवंत का नाही आहे? फक्त हा, तो ब्रँड आता बाजारात चालत नाही एवढंच आहे. ब्रँड का नाही राहत? अनेक ब्रँड आहे बाजारामध्ये, पण प्रत्येक ब्रँड चालतो असं नाही आहे. सध्या ठाकरे ब्रँड हा काही ग्राहकांना पसंत येत नाही आहे, मतदारांना पसंत येत नाही, एवढंच आहे. ब्रँड तर असेल, त्या त्याच्याबद्दल वाद नाही आहे.
एकंदरीतच राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत राजकीय युतीसंदर्भात अजूनसुद्धा मौन साधून आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे राज ठाकरेंना वारंवार साद घालतायत. त्यामुळे ठाकरे बंधूंमध्ये नेमकं काय घडतं, ठाकरेंची राजकीय युती होते की फसते, याकडे महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलंय. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.